सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी प्रियंका भाग्यश्री ज्ञानोबा मुंडे, वर्ग सातवा, टाइम्स पब्लिक स्कूल, उदगीर. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, जिने पुरुष प्रधान संस्कृतीचा पगडा मोडून काढला आणि अज्ञानाच्या अंधारात चाचपडत फिरणाऱ्या महिलांना ज्ञानाचा प्रकाश दिला, महिलांना शिक्षण देऊन महिलांचा आत्मसन्मान उंचवण्याचं काम केलं. अशा भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, क्रांतीज्योती, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. अवघ्या वयाच्या 9व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा ज्योतिबा फुले यांच्यासोबत विवाह झाला. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन सबंध महाराष्ट्रभर बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. या भाषणाच्या निमित्ताने मी आपणास एवढंच सांगेन की आपल्या घरातल्या मुलींना शिक्षण द्या, त्यांना स्वाभिमानाने जगू द्या, त्यांना आकाशामध्ये गरुड झेप मारण्यासाठी त्यांना बळ द्या. मग तेव्हाच आपल्यातून एखादी सावित्री तयार होईल आणि मग तेव्हाच आपल्या भारत देशाचा विकास होईल, आपल्या भारत देशाचा विकास होईल. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज या जगाची शिलेदार, तीच सावित्री आज या जगाची शिलेदार. बालमित्रांनो, मी आपल्यासाठी सांगते की आपले सावित्री आणि ज्योतिबा म्हणजेच आपले आई वडील आपल्यासाठी अहोरात्र कष्ट करतात. त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवा आणि शिक्षण घ्या. यश नक्कीच मिळेल, यश नक्कीच मिळेल. जेव्हा सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचा विवाह झाला, त्या काळी महिलांनी शिक्षण घेणे हे खूप मोठे महापाप मानले जात होते. परंतु त्या परिस्थितीतही ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवलं आणि त्यांनी पुण्यामध्ये भिडेवाड्यात महिलांची प्रथम शाळा उघडी केली. जेव्हा सावित्रीबाई फुले शाळेमध्ये शिक्षण देण्यासाठी जात होत्या, तेव्हा लोक त्यांच्यावर दगड, माती, चिखल, शेण फेकून मारत होते, परंतु त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी त्यांचे कार्य सुरूच ठेवले आणि महिलांना काम मिळवून दिलं. जाता जाता एवढंच म्हणेल, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या समान व्हावे, बोध सापडे हाच खरा, बोध सापडे हाच खरा. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय भारत.